सौसिमाताई महेशिरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला प्रसंगी विविध क्षेत्रात पदाधिकारी त्याचबरोबर या ठिकाणी राजकीय व सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते त्याचप्रमाणे सीमाता अहिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय स्थापनेमध्ये किंवा शालेय शिक्षण विभागामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला कंठानंद स्वामी या प्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त करून माननीय आमदार सौ सीमाताई महेशिर यांना अभिनंदन या ठिकाणी करण्यात आलं वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक संचालक संचालक प्रवीण नेटावणे यामध्ये मुलींची संख्या खूप प्रमाणात असते आणि त्याचबरोबर इथे त्यांना दे कौतुकाची थाप मिळाल्यानंतर ते त्यांना काही प्रेरणा घेऊन पुढे उज्ज्वल ही खूप आनंदाची गोष्ट आहे खरं तर विद्यार्थ्यांना आता आपण बघतो की अनेक विद्यार्थी ऐंशी टक्क्याच्या पुढे त्याचबरोबर नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क मिळवतात आणि आपल्याला बघायला आपल्याला माहिती असेल की यापूर्वी कधीही आता इथे पालकसुद्धा आहेत माझ्या साक्षीला थोडंसं माझ्या मुलांना शांतात ऐंशी टक्के मिळाले तर फार मोठं वाटायचं परंतु आता मुलं नव्याण्णव टक्के मिळवतात आणि मोठ्या प्रमाणात यश मिळवतात असंच एका शाळेत मी केलेले होते आणि एक पालक तिथे आलेले होते आणि त्यांनी आपण ते रिचेकिंगला फॉर्म देतो ते द्यायला आलेल्या होत्या त्यांच्या मुलीला नव्याण्णव मार्क होते शंभर पैकी आणि एक मार्ग कुठे गेला त्याकरता आम्ही रिचेकिंगला द्यायला आलेलो आहोत अशी त्यांची परिस्थिती होती मी त्यांना विचारलं का होता इथे का बन आलेले आहात तेव्हा एक मार्ग कुठे गेला ते मला बघायचं आहे म्हणजे समाधान हे फार महत्वाचं आहे आणि आपण आपण बघतो की ज्या वेळेला मुलांकडनं अपेक्षा आपण ठरतो मुलांनी नव्वदच्या पुढे गेलं पाहिजे या स्पर्धेच्या युगानं करलं पाहिजे हे युग स्पर्धेचं आहे ते तिथे टिकले पाहिजे अशी प्रत्येक पालकाची अपेक्षा असते आणि त्यामुळे मुलांना पण टेन्शन घेऊन आपण बऱ्याच वेळा काही मुलं मुली हे डिप्रेशनमध्ये जातात आणि नको ते कृत्य करतात त्यामुळे मी सगळ्या मुलांना आणि पालकांना सांगेन की आपण कुठलंही टेन्शन न घेता आपण सामाजिक सुद्धा ठेवली पाहिजे आपल्याबरोबर पालक असतील आपले नातेवाईक असतील आपला समाज असेल या सगळ्याची सुद्धा ठेवली पाहिजे आपण फक्त अभ्यास करतो परंतु आपल्याला समाजात वावरताना आपल्याला जे मूल्य आहे आपल्यावर जी संस्कृती आहे आपले जे संस्कार आहेत हे सुद्धा आपले टिकले पाहिजे याकरता प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना ही सुद्धा जपली पाहिजे असं मला वाटतं आज आपण बघतो की अनेक शाळा आज आपल्याकडे विविध विषयांवर मार्गदर्शन घेत असतात आणि चांगलं मार्गदर्शन मुलांचं करिअर रोखून त्या मुलाचा कोणत्या विषयात रस आहे हे ओळखून ते त्याला पुढे जाण्यासाठी मदत करतात आज आपल्या महाराष्ट्र शासनाने चांगलं घोषणा केलेली आहे की मुलींना पुढचं शिक्षण हे मोफत मिळणार आहे आणि हे शिक्षण जुलैपासून मला सुरू होणार आहे आणि त्यामुळे आपला भारतात कामगार वर्ग आहे आपल्या भागातल्या मुला मुलींना ही खूप चांगली गोष्ट आहे की मुलींना शिक्षणात सवलत मिळाल्यानंतर मुलींना पुढचा शिक्षण घेण्याचा जो पर्सेंटेज आहे टक्का आहे तो घसरतो हो, तो न घसरता नक्कीच मुली देखील हे अजूनही पुढे शिकतील आणि मोठ्या होतील याची मला खात्री आहे खरंतर आज या मतदारसंघात काम करत असताना मला खूप आनंद होतो आहे कारण गेल्या दहा वर्षात म्हणजे हा अनुगौरव दहावा आहे गेल्या दहा वर्षात आपण दर या सोहळ्याचं आयोजन करत असतो आणि माझा सत्कार तर सगळे करतात वाढदिवस असल्यामुळे पण माझ्या हातून गुरुवंतांचा सत्कार व्हावा ही सगळ्यांची भावना असते आणि त्यामुळे आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो मला विशेष आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मुलं चांगल्या मार्ग मिळून त्यांचा आमच्या सगळ्यांच्या हाते हाताने सत्कार होतो आहे खरंतर या मतदारसंघात काम करत असताना गेल्या दहा वर्षापासून खूप अनेक प्रश्न अनेक समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केलेले आहे आपला मतदारसंघ हा खूप मोठा आहे बंधू पद्धतींना आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण नाशिक शहरामध्ये शिळगाव आणि सातपूर हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि सगळं काम कामगार त्यामुळे आपण बघतो की मुलांची शाळा असेल तर ती मराठी मिडीयम असेल किंवा इंग्लिश मिडीयम असेल सुद्धा तेव्हा फी देणं सगळ्यांना शक्य नसतं आणि त्यामुळे आपण सगळ्या मुलांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे मौत की आपले आई आणि वडील खूप कष्ट करून मेहनत करून खर तर मला वाटतं काही विधानसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेले आणि मला वाटत मिडी आयट्री शेवटी एक व्यक्ती म्हणून आमचे जे पक्ष देवही असतील एक व्यक्ती म्हणून त्यांचं काम या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम आहे आणि आतापर्यंत आपण महाराष्ट्र चित्र बघितलं जिल्ह्याचं चित्र बघितलं पण आणि सीमता सुद्धा कुठल्याही ज्या भागामध्ये जर कुठल्या पक्षाचा लोक वेगळ्या पक्षात दुसऱ्या पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल त्या प्रभागामध्ये तर आतापर्यंत मला वाटतं कधीही ढवळाजवळ केलेली नाही म्हणून काही तुम्हाला सर्व पक्षाचे लोक सर्व समाजाचे लोक तुमचा तुमचा आदर करतात तर जर काही मला शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबला मला सुद्धा राजा भाऊ ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे आणि मला सुद्धा त्या वाढदिवसासाठी जायचं आहे आणि मी दुपारपासन ताईंना शुभेच्छा द्यायचा म्हणून मी ताईंना फोन केला मै महुना सुद्धा फोन केला आणि मग